बघा, एक रेल्वे ताशी एकशे साठ किलोमीटर प्रति तास वेगाने सव्वा चार तासात काही अंतर कापते. जर रेल्वेचा वेग एक छेद चारने वाढवला तर तेवढ्याच वेळेत ती किती अंतर कापेल असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? पहिल्या ओळीमध्ये दर्शवल्या माहितीवरून कापलेलं एकूण अंतर किती याचा शोध घेता येतो. एक रेल्वे ताशी एकशे साठ किलोमीटर प्रति तास वेगानं सव्वा चार तासात काही अंतर कापते, म्हणजे किती अंतर कापते? म्हणजे वेळ गुणिला वेग हे सूत्र आहे अंतराचं. सव्वा चार तास म्हणजे चार अधिक पाव तास. पाव ही संकल्पना आम्ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये पाव व्यवहारी अपूर्णांकात मांडायचे कसे, तर एक छेद चार हे गुरुजीकडून शिकलो. पाव भाग म्हणजे चार भागापैकी एक भाग म्हणजे पाव भाग. आता हा पाव भाग दशांश अपूर्णांकामध्ये शून्य पॉईंट पंचवीस असा मांडतात, लक्षात घ्या. किंवा ही जी वेळ आहे ही वेळ तुम्ही हा आहे पूर्णांकयुक्त अपूर्णांक याचा अंशाधिक रूपांतरण सुद्धा करू शकता. जसं की अंशाधिक रूपांतरण करत असतानाच्या काही गोष्टी, छेदाने पूर्णांकाला गुणणे त्यामध्ये अधिक असेल, अंश मिळवणे छेदस्थानी छेद जसाच्या तसा, म्हणजे चार चूक सोळा त्यामध्ये एक मिळवा, सोळा आणि एक सतरा, छेदस्थानी चार, ही प्राप्त झाली वेळ. आता त्या गाडीचा वेग किती आहे? एकशे साठ किलोमीटर प्रति तास सर. मग गुणीला एकशे साठ किलोमीटर प्रति तास हा गुणाकार केला म्हणजे हे अंतर आम्हाला प्राप्त होते. जसं की चार चूक सोळा सर, त्यावर उरलं शून्य, म्हणजे आता काय सतरा गुणीला चाळीस, याचा अर्थ सतरा चूक अडुसष्ट, त्यावर हे शून्य, हे सहाशे ऐंशी किलोमीटर म्हणजे काय प्राप्त होते अंतर. गाडीनं एकशे साठ किलोमीटर प्रति तास या वेगानं सव्वा चार तासात किती अंतर कापलं तर सहाशे ऐंशी किलोमीटर. आता पुढं गणित काय म्हणते बघा. गणित म्हणते की जर रेल्वेचा वेग एक छेद चार वाढवला, जर रेल्वेचा वेग एक छेद चार वाढवला. आता रेल्वेचा वेग वाढवा एक छेद चार, म्हणजे पूर्वीचा वेग एकशे साठ किलोमीटर प्रति तास, आता वेग एक छेद चार वाढवायचा, म्हणजे किती वेग वाढवायचा याचा शोध आम्हाला घेता येतो. चार चूक सोळा सर, उरलं शून्य चार वर, म्हणजे चाळीस गुणिला एक म्हणजे चाळीस किलोमीटर वेग वाढवायचा. लक्षात घ्या, पूर्वीचा वेग एकशे साठ आणि आता चाळीस वाढवायचा, म्हणजे ही बेरीज दोनशे किलोमीटर प्रति तास हा नवीन वेग आम्हाला प्राप्त होतो. आता गणित काय म्हणते की रेल्वेचा वेग एक छेद चारने वाढवला वाढवला एक छेद चार वाढवणे म्हणजे चाळीस किलोमीटर प्रति तासाला वाढवणे. आता नवीन वेग काय, तर पूर्वीचा वेग एकशे साठ आणि नवीन या निकषानुसार एकशे चार नुसार वाढवलेला चाळीस, एकशे साठ आणि चाळीस दोनशे किलोमीटर प्रति तास हा नवीन वेग. आता गणित म्हणते की असं जर केलं तर तेवढ्याच वेळात ती गाडी किती अंतर कापेल. तेवढाच वेळ म्हणजे हा वेग, हा वेळ सतरा छेद चार म्हणजे सव्वा चार तासात या नवीन वेगानुसार गाडी किती अंतर कापेल. मग लक्ष द्या, वेळ गुणिला वेग, गाडी किती अंतर कापेल तेवढ्याच वेळात. तेवढा वेळ म्हणजे कोणता वेळ, सव्वा चार तास. हे सव्वा चार तास याचं अंशाधिक रूपांतरण सतरा छेद चार. मग हा सव्वा चार तास वेळ अंशाधिक रूपांतरामध्ये रूपांतरित केलेला इथं मांडतो. आता गाडीचा वेग आहे दोनशे किलोमीटर प्रति तास. गाडी किती अंतर कापेल हा भाग द्या लेकरांनो, चारा पंचवीस उरलं शून्य पाच वर. आता सतरा गुणिला पन्नास हा गुणाकार करायचा, सतरा पाचा पंच्याऐंशी, त्यावर हे शून्य, एकशे आपलं आठशे पन्नास किलोमीटर एवढं अंतर कापेल. तेवढ्याच वेळात गाडी किती अंतर कापेल सर, तर त्याचं उत्तर आठशे पन्नास किलोमीटर हे या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत, त्यांच्या काळजीपोटी हितापोटी हे प्रश्न मी अपलोड करतो आणि हे सांगतो, जेणेकरून तुम्ही मला त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवसाल. ज्यांना आशा आहे कोणीतरी येईल वाचवेल, ज्यांचा आत्मविश्वास कमी आहे, ज्यांच्याकडे शैक्षणिक शैक्षणिक संसाधनं कमी आहेत, त्यांच्यापर्यंत हा आशेचा किरण नेऊन तुम्ही पोहोचवाल या आशेनं मी हे नेहमी नेहमी सांगतो. शक्य झालं ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. तुमच्या मनामध्ये गणितासंबंधी असलेल्या शंका कुशंका विचारता येतील. दररोजच्या सरावामुळे होईल काय, गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. अंतर, वेळ, वेग आणि रेल्वे प्रश्न या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येतो.